G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं lucky hotel.
Republican Party of India Athawale गटाचे कर्जत येथील नगरपंचायत कार्यालयाबाहेर सुरू असलेले आंदोलन चौथ्या दिवशी स्थगित करण्यात आले. मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर या आंदोलनावर तोडगा निघाला आहे. Republican Party of India Athawale गट यांचे विविध मागण्यांसाठी कर्जत नगरपंचायत कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू होते. आंदोलनाचा आज चौथा दिवस होता. आंदोलनामध्ये Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अंकुश भैलुमे, याचप्रमाणे भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष अनिल समुद्र, यासह संतोष आकडे, दत्ता कदम, विशाल काकडे, रोहन कदम, कुंदन भैलुमे, विजय साळवे, अमजद शेख, बबन भैलुमे, भाऊ भैलुमे, अजय भैलुमे यांच्यासह मोठ्या संख्येने भीमसैनिक सहभागी झाले होते. आज भाजपचे ज्येष्ठ नेते प्रवीण घुले यांनी मध्यस्थी करत या आंदोलनामध्ये तोडगा काढला आणि हे आंदोलन स्थगित झाले. यावेळी नगराध्यक्षा रोहिणी घुले, नगरसेवक भाऊसाहेब तोरडमल, भास्कर भैलुमे, रवींद्र सुपेकर, नगरसेवक देवीदास खरात, नगरपंचायतचे मुख्याधिकारी अक्षय जायभाय, याचप्रमाणे संतोष समुद्र यांच्यासह अनेक अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते.
नगरपंचायतच्या समोर सर्वसामान्य माणसांच्या अधिकृत आणि न्याय मागणीसाठी या ठिकाणी आर पी आयच्या वतीनं या ठिकाणी उपोषण होतं. त्या उपोषणामध्ये या ठिकाणी अध्यक्ष आणि समुद्र, आर पी आयचे महाराष्ट्राचे नेते, आमचे सहकारी मित्र अंकुशांना भैलुमे, अ, विशालजी काकडे, दत्ताजी कदम, या ठिकाणी विजय साळवे मस्तक कुठे, या ठिकाणी डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष पैलवान संतोष आखाडे, या ठिकाणी उपस्थित सर्वच, इकडं पाठीमागं गोदडजी, रोहन.
कुंदन भैलुमे सर्वच या सगळ्यांनी ज्या मागण्या होत्या त्या मागण्याच्या संदर्भात, घरकुलाच्या संदर्भात, रमाई घरकुलाच्या संदर्भात काही विषय होते. त्यानंतर आता कर्जत नगरपंचायत हद्दीमध्ये ज्या आकाबाई नगर असेल, सिद्धार्थ नगर असेल, राजीव गांधी नगर असेल, यासीन नगर असेल, अण्णाभाऊ साठे नगर असेल, या भागामध्ये असणारे सर्वसामान्य माणसांचे जे काय घरासाठी घरकुलासाठी ज्या अडचणी निर्माण होत होत्या आणि त्या जागेच्या त्या जागेची मोजणी होणं आणि ती जागा त्या त्या व्यक्तीच्या नावे होणं की जेणेकरून या कारणासाठी या ठिकाणी या न्याय मागणीसाठी उपोषण होतं. हे उपोषण आज या ठिकाणी या सगळ्या मागण्या आणि नगरपंचायतनी केलेला पाठपुरावा असेल आणि आंदोलनकर्त्यांनी ज्या सूचना आणि ज्या पद्धतीची मागणी होती त्या मागणीला अनुसरून नगरपंचायतनी या ठिकाणी त्या सगळ्या विषयाच्या संदर्भात पत्र दिले. पत्र देत असताना काही विषय लगेच तात्काळ मार्गी लागण्यासारखे जे लगेच तात्काळ मार्गी लावायचे, दुसरी गोष्ट काही प्रस्ताव पाठवायचे, काही वरिष्ठ पातळीवर काही <clears throat> पाठपुरावा असेल तो पाठपुरावा सुद्धा येत्या चार पाच दिवसामध्ये त्याला प्रशासनाने अतिशय सकारात्मक भूमिका घेऊन आणि आदरणीय राम शिंदे साहेब विधान परिषद सभापती यांच्या या ठिकाणी माध्यमातून या सगळ्या कामाच्या संदर्भात एक सकारात्मक धोरण निश्चितच शिंदे साहेबांनी घेतलेलं आहे. रमाईच्या घरकुलाच्या संदर्भात सुद्धा इथून पाठीमागं भास्कर भैलुमे आणि आमची शिंदे साहेबांबरोबर खरा दाबा असतील, रवी असेल, भाऊ तोरडमल, सर्वच नगरसेवकांची तीन चार वेळा चर्चा झाली. त्यानंतर मागच्या जामखेड नगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधीसुद्धा या ठिकाणी त्याची चर्चा झाली आणि त्यानंतर आता लगेचच या सगळ्या गोष्टी आल्या. नगरपंचायतनी जे मोजणीसाठी पैसे भरणं अपेक्षित होतं ते पैसे भरले आणि त्यानंतर आता त्या विभागाकडून मोजणीसाठीची तारीख पण आली आणि ती आता अठरा तारखेला त्याची मोजणीची सुरुवात सिद्धार्थनगरमधून होईल. त्यानंतर टप्प्याटप्प्याने सगळ्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी हा विषय आहे त्या प्रत्येक ठिकाणी तशा पद्धतीची मोजणी होईल आणि त्या माध्यमातून त्याचाही पुढचा जो पाठपुरावा आहे तो पाठपुरावा सुद्धा नगरपंचायतचे पदाधिकारी आणि प्रशासक हे प्रामाणिकपणे करतील. जिथं अडचण असेल तिथं आदरणीय शिंदे साहेब आता अधिवेशन झाल्यानंतर या ठिकाणी याच्या संदर्भात एक सेपरेट बैठक लावून आणि ही ही प्रमुख पदाधिकारी आणि आदरणीय शिंदे साहेबांची भेट घेऊन त्या ठिकाणी त्यांच्या समेत एक बैठक घडवून त्या ब बैठकीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी परत अजून पुढच्या दृष्टीनं काय अडचण असतील तर त्या निमित्तानं कलेक्टर साहेबांशी बोलणं असेल, आयुक्त साहेबांशी बोलणं असेल, हे आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल. या कामाला कुठली अडचण येणार नाही. अशाच पद्धतीचं काम आणि तशा पद्धतीचा पाठपुरावा आम्ही सगळे मिळून, म्हणजे आम्ही सगळे नगरपंचायत प्रशासन असेल, पदाधिकारी असतील आणि आम्ही सगळे उपोषण करते आणि आम्ही सगळे इतर सर्वजण मिळून प्रमुख निश्चितच त्या कामामध्ये कुठली अडचण राहणार नाही. अशा पद्धतीचं काम आणि समाधान समाधान सामान्य माणसाचं समाधान होईल आणि त्यांना न्याय मिळेल अशा पद्धतीचं काम शंभर टक्के केलं.
त्या प्रश्नावर आपण या ठिकाणी हे आंदोलन छेडलं होतं आणि काय त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्या प्रश्नावर आपण आता याचे आंदोलन स्थगित केले?
आता हे पहिल्या दिवसाचं जे आंदोलन होतं ते आंदोलन डपडी बाजाव केलं आणि त्या डपडी बाजाव त्याच्या मागण्या ह्या होत्या की ह्या ठिकाण ह्या ठिकाणचं जे सी ओ होता त्यांनी एका सफाई कामगाराचा बॉन्ड पेपर लिहून घेतला काय चुकीच्या संदर्भात, तर हे शासन करू शकत नाही अशा पद्धतीचा एखादा अर्ज ठीक होता त्याचा आम्हाला राग आलेला होता. त्याचप्रमाणे बऱ्याच दिवसापासून रमाई घरकुलाचा प्रश्न होता, तोही बऱ्याच दिवसापासून रेंगाळत चाललेला आहे. हे अशा चांगल्या लाईटचा विषय होता. अक्षरशः दोन दोन तीन तीन वर्ष झालं प्रत्येक शहरात लाईटीचा म्हणजे प्रकाशच नाही, मला दिसत नाही पण लोक बी सांगतात लाईट दिसतच नाही, लाईट लागतच नाही. आणि म्हणून अशा सगळ्या ह्या प्रश्नांवरती आम्ही आंदोलन हे केलं.
आता प्रशासनाने काय आश्वासन दिले?
आता प्रशासनाने आम्हाला जे पत्राच्या द्वारे दिलं ते की बुवा ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लवकरात लवकर चांगल्या पद्धतीच्या मार्गी लावून दर्जेदार हे सर्व नगरसेवकांच्या साह्यातून आणि प्रवीण दादांच्या माध्यमातून हे सगळं व्यवस्थित करू असं पत्र पण दिलं आणि दादांनी आश्वासन पण दिलं.
त्याच्यात पालिकेने केलेले.
जी पालिकेने ज्या योजना होत्या त्या नादुरुस्त झालत्या किंवा त्याच्या प्रती खराब झालत्या, म्हणजे त्या कामाचा दर्जा ढासळला होता, तर ते आता दादांनी सांगितलं की बाबा ह्या उत्कृष्ट निकृष्ट दर्जाच्या होत्या त्या उत्कृष्ट दर्जाच्या करून आपण चांगल्या पद्धतीचं सगळ्यांना ह्या योजना सोयी सुविधा देऊ.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.